जय छत्रपती शिवराय. तर मंडळी, आजचा जो व्हिडिओ आहे तो हायलायटेड असणार आहे. हायलायटेड व्हिडिओ यासाठी कारण येणारे इथले जे व्हिडिओ आहेत ते तुम्हाला व्यवस्थित समजतील म्हणून ही एक सफर घडवून मी आणलेली आहे. तर काही लोकांना ओळखलं असेल, हे आहे सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर, म्हणजेच जुलै दोन हजार पंचवीसपासून महाराष्ट्र सरकारने याचं नाव बदलून ईश्वरपूर असं केलं आहे. हे शहर उरण इस्लामपूर म्हणूनही ओळखलं जातं. उरण हे शहराचे मूळ क्षेत्र आहे. ही एक नगरपालिका आहे आणि हे वाळवा तालुक्यामध्ये येते आणि जिल्हा आहे सांगली. आता मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगते, जेवढी मला माहिती आहे तेवढी मी तुम्हाला सांगते. तसंही बऱ्याच लोकांना इथली माहिती आहे कारण हे अतिशय प्रसिद्ध असं शहर आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय आहे ना, म्हणजे मी लहानपणापासून पाहते की इथे ना हॉस्पिटल सुविधा खूप जास्त चांगली आहे, म्हणजे हॉस्पिटल्स जास्त आहेत. जसं की होलसेल मार्केट जे आहे ते मी तुम्हाला नेहमी व्हिडिओमध्ये पहिल्या चॅनेलवरती दाखवत असते. गांधीनगर कोल्हापूरमध्ये होलसेल मार्केट आहे. जसं आमच्या कराडमध्ये रिटेल मार्केट खूप मोठं आहे, तसंच इस्लामपूरमध्येही रिटेल मार्केट खूप मोठं आहे. फक्त होलसेल मार्केट मात्र इथं तुम्हाला जास्त मिळणार नाही. त्यासाठी तुम्हाला होलसेल मार्केट जे आहे ते कोल्हापूर, गांधीनगर, पुणे, मुंबई, दिल्ली इकडंच जावं लागेल. तर हा जो सेल लागलेला आहे हा तिथेच लागलेला आहे, पण हा सेल सहा ऑक्टोबरपर्यंतच आहे, त्याच्यामुळे मी इथली जास्त माहिती घेतली नाही. त्यानंतर इथला उरूस सर्वांना माहीतच असेल, जो की खूपच प्रसिद्ध आहे आणि त्याबद्दलची माहिती मी अगोदर दिलेली आहे, ते व्हिडिओ चेक करा. मी पहिल्या चॅनेलवरती त्याबद्दल व्हिडिओ दिलेला आहे आणि आपल्या या चॅनेलवरतीही त्याची माहिती आहे. तर उरूस खूप जवळ आलेला आहेच म्हणा. तर हे जे मी सफर घडवून आलेले आहे ना, तर हे पूर्ण शहराची सफर नाही आहे, म्हणजे याच्यातला मी हायलायटेड व्हिडिओ हा मी केलेला आहे, हे पूर्ण शहर फिरवलेलं नाही. तुम्ही हा फक्त गैरसमज करू नका की पूर्ण शहर फिरवलं आहे, तर नाही. उरूस जो असतो तो आठ ते दहा दिवसांचा असतो. त्याबद्दलची जी काही इन्फॉर्मेशन असते ते त्या त्या वेळेला ते जाहीर करतात. त्यामुळे ते प्रत्येक वर्षीचं जे असतं ना, त्यांचं कार्यक्रमाची जी काही यादी असते वगैरे ते वेगळी असते. पण आठ ते दहा दिवस तिथे खूप मोठा असा उरूस असतो. हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणून संबुआप्पा बुवाफन उरूस म्हणून इथे हा उरूस खूप प्रसिद्ध आहे. शहराच्या बाजूला राजाराम बापू पाटील सहकारी साखर कारखाना आहे. त्याच्यानंतर इथे मोठे श्रीराम मंदिर आहे. शिक्षणाची सोय सर्वोत्तम आहे इथे.
मौसम ने कहा फूलों से, फूलों ने कहा खुशबू से, खुशबू ने कहा भंवरों से, भंवरों ने कहा शबनम से, रह जाएंगी ये निशानियां, रहना रहे हम। आज ले एक पल में सौ जन्म, आज ले एक पल में सौ जन्म, आज ले एक पल में सौ जन्म। तमन्ना जगा के तूने हमें जीना सिखाया, तमन्ना जगा के तूने हमें जीना सिखाया।
तन्हा थी हर लम्हा में, तूने अरमानों को जगाया।
ये सिलसिले ये दास्तां कभी होंगे ना खत्म। आज ले एक पल में सौ जन्म, आज ले एक पल में सौ जन्म।
एक नजर क्या मिली, बदले हैं सारे नजारे। एक नजर क्या मिली, बदले हैं सारे नजारे।
दो कदम क्या चले, मिल गए हमको सहारे। ये आरज़ू ये जुस्तजू कहीं हो न मेरा भरम। आज ले एक पल में सौ जन्म, आज ले एक पल में सौ जन्म।
रह जाएंगे ये निशानियां, रहे ना रहे हम।
आज ले एक पल में सौ जन्म।
तुम्हाला शॉपिंगचे व्हिडिओ पाहायचे असतील किंवा अजूनही इतर माहिती हवी असेल तर आपलं पहिलं चॅनल जे आहे Dinesh Vrushali Karad, तिथे तुम्ही भेट द्या. तुम्हाला अगदी शॉपिंगचे मी सर्व म्हणजे होलसेल रिटेल दोन्ही मी शॉपिंगचे व्हिडिओ अपलोड करत असते. त्याच्यानंतर इतरही इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज असतात, पर्यटन स्थळं दाखवत असते, ट्रॅव्हलिंगचे व्हिडिओ असतात. आणि हे चॅनल जे आहे हे मी अगदी नवीन सुरुवात केलेली आहे. इथेही तुम्ही चॅनलला भरभरून प्रेम, आशीर्वाद आणि सहकार्य करावं अशी माझी खूप मनापासून तुम्हाला विनंती आहे, प्रेमळ विनंती आहे. जसं पहिल्या चॅनलला प्रेम दिलं तसंच या चॅनललाही तुम्ही द्या. आणि इथे मात्र शॉपिंगचे व्हिडिओ जास्त नसणार आहेत, असतील पण पहिल्या चॅनलवरती जेवढे शॉपिंगचे व्हिडिओ असतात त्या म्हणजे तो जो रेशो आपण पाहिला ना तर पहिल्या चॅनलवरती शॉपिंगचे जास्त व्हिडिओ आहेत. तर ज्यांना शॉपिंगचं रिटेल किंवा होलसेल असं काही हवं असेल तर त्यांनी तिथे व्हिजिट द्या. त्याच्यानंतर इथं तुम्हाला सांगायचं म्हणजे काही माहीत म्हणजे काही ठिकाणं जी आहेत ती मला माहीत नाहीत, तर तुम्ही मला ती जी ठिकाणं आहेत तिथला व्हिडिओ बनवावा असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही मला कमेंट करा किंवा मला मेल I D जो आहे माझा दिलेला अबाउट सेक्शनमध्ये तिथे मला तुम्ही मेल करू शकता. त्याच्यानंतर आपल्या चॅनलचं नाव जे पहिलं होतं ते मी चेंज केलेलं आहे, म्हणजेच वृषाली दिनेश शॉर्ट्स असं होतं, त्याचं मी Dinesh Vrushali Karad two point zero असं केलेलं आहे. फक्त हँडल वेगळे आहेत दोन्ही चॅनलचे, तेवढं फक्त समजून घ्या. खूप खूप मनापासून धन्यवाद.
तमन्ना जगा के तूने हमें जीना सिखाया, तमन्ना जगा के तूने हमें जीना सिखाया.
तन्हा थी हर लम्हा में, तूने अरमानों को जगाया.
ये सिलसिले ये दास्तां कभी होंगे ना खत्म, आज ले एक पल में सौ जन्म, आज ले एक पल में सौ जन्म.
एक नजर क्या मिली, बदले हैं सारे नजारे. एक नजर क्या मिली.